यांना इथे निमंत्रित केलं. त्यापैकी परमपूज्य रमणनाथजी महाराज संजीवनी समाधीचे मठाधिपती परमपूज्य आलोकनाथजी महाराज यांना विनंती करतो की आपण आपल्या तेजस्वी वाणीमधनं या कार्यक्रमाला शुभेच्छा आणि आशीर्वाद बहाल करावे.
साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही आपली शहापूर तालुक्यातील भूमी, तसेच मा जिजाऊ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही माहुली किल्ल्याची भूमी आणि शिवाजी महाराज यांच्या या गर्भसंस्कारावर खरं या साधू संतांच्या या शक्ती सामर्थ्याने जे संस्कार झाले ते या शहापूर तालुक्यातील आज या माहुली किल्ल्याच्या शेजारी जिजाऊ संघटनेचा हा कृतज्ञ सोहळा आज संपन्न होत आहे. आणि या सोहळ्यामध्ये ज्या समाजावर सदैव निलेश सांबरे साहेबांनी सदैव सेवेचा हात हा सातत्याने आशीर्वादाने ठेवला आणि त्या आशीर्वादाने आज अनेक असे जे माणसं आहेत त्या माणसांना रोगमुक्त करण्याचं हातभार निलेश सांबरे साहेबांनी दिला. तर येणाऱ्या काळामध्ये या समस्त भिवंडी लोकसभेतील लोकांनी निलेश सांबरे साहेबांना सहकार्य केलं पाहिजे. ते सहकार्य याच्यासाठी केलं पाहिजे की जनमानसामध्ये खरी सेवेची जी पावती आहे ती पावती निलेश सांबरे साहेब आपल्या या कर्तृत्वातून, आपल्या या कर्मातून आज पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, तर हे जिल्हेच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या आपल्या जिजाऊ संघटनेमार्फत ही सेवेचं कार्य अहोरात्रपणे करत आहेत. आणि अशा या भिवंडी लोकसभेमध्ये अशा व्यक्तीची गरज आहे की जो सदैव गरीब माणसांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सेवेसाठी सदैव तत्पर असेल आणि या तत्परतेने सदैव जनमानसाचे जे दुःखाचे अश्रू आहेत हे अश्रू पुसण्याकरता सदैव तत्पर असेल, अशा या निलेश सांबरे साहेबांना सर्वांनी सहकार्य करून येणाऱ्या भावी काळामध्ये एक मोठा चेहरा लोकप्रतिनिधीचा आपल्याला ठेवायचा आहे. आणि मी सर्वांना एक एकच सांगेल, योग पुरुष जन्मायला अनेक काळ लागतो आणि असा हा सेवाधारी योग पुरुष परमेश्वराने या भूतलावर पाठवलेला आहे. या योग पुरुषाला तुम्ही सहकार्य करा ही सर्वांना विनंती.